शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आज तीस मार्च दोन हजार पंचवीस हिंदू नववर्षाची सुरुवात आजपासून होणार आहे. या नववर्षासाठी मी आपल्याला गुढीपाडव्यानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे ज्या काही प्रमुख प्रमुख योजना आहेत त्याच्यामध्ये M R E G S फळबाग लागवड, भाऊसाहेब फुंडकर अंतर्गत फळबाग लागवड या योजनांचाही समावेश होतो. या गुढीपाडव्यानिमित्त मला आपल्याला विनंती करायची आहे की यावर्षी जरी समजा आपण एकतर बाजारातून आंब्याची पानं आणली असतील किंवा फांद्या आणल्या असतील आणि त्याचं आपण तोरण लावणार असाल, मात्र पुढील वर्षातील म्हणजेच दोन हजार सव्वीसमधील गुढीपाडवा जेव्हा येईल तेव्हा बाजारातून पानं आपल्याला आणू लागू नयेत किंबहुना दुसऱ्याच्या शेतातील आणू लागू नयेत अशी आमची आपल्याला विनंती आहे.
नाही चालू आहे. अरे काय येतोय आपण. अकाउंटच घेत नाही.
यासाठी आपण आपल्याच शेतामध्ये M R E G S अंतर्गत फळबाग लागवड किंवा भाऊसाहेब फुंडकर अंतर्गत फळबाग लागवड आपण या योजनेचा लाभ घेऊन आपण आपल्या शेतामध्ये पंचवीस पन्नास शंभर झाडं आंब्याची लावावीत आणि त्यातील पानं पुढच्या वर्षीच्या गुढीपाडव्यासाठी वापरावीत अशी माझी आपल्याला कृषी विभागातर्फे विनंती आहे.
उद्या काय? काम झालं.
यासाठी जी पहिली तीन वर्ष आपण वेगवेगळ्या पद्धतीने अनुदानसुद्धा देतो, म्हणजेच जे आ झाड आपल्याला आंब्याचं झाड चौथ्या पाचव्या वर्षापासून लागणार आहे त्याच्यासाठी जी सुरुवातीची तीन वर्ष आहेत ती आपल्याला उत्पादनक्षम होईपर्यंत जे झाड आपल्याला सांभाळ आपण सांभाळणार आहात त्याच्यासाठी जी मजुरी आहे ही मजुरी यंदा शासनाने तीनशे बारा रुपये, गेल्या वर्षीचा हा रेट दोनशे सत्त्याण्णव रुपये होता प्रतिदिवस, ती आता तीनशे बारा रुपयाप्रमाणे सुद्धा केलेली आहे.
आपला वेळ झाली.
म्हणजेच एक हेक्टरसाठी जर समजा आपण एम आर ई जी एसमधून लागवड केलात तर जवळपास आपण पावणे तीन लाख रुपये या योजनेतून आप आम्ही आपल्याला देणार आहोत. म्हणजेच पहिली तीन वर्ष आपल्याला शासकीय अनुदानसुद्धा मिळेल आणि चौथ्या पाचव्या वर्षापासून या आंब्याचं उत्पादनसुद्धा आपल्याला सुरू होईल आणि हे एकरी साधारणपणे दोन लाख रुपयापासून ते चार लाख रुपयापर्यंत एकरचं उत्पादन असू शकतं. त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणावरती आंब्याच्या झाडाची लागवड करावी आणि पुढील वर्षीच्या गुढीपाडव्यासाठी आपल्याच शेतातील झाडांची पानं आपण वापरावीत असं माझं आपल्याला आवाहन आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आपल्यासाठी सदैव तत्पर आहे. आपण एक पाऊल पुढे टाकला तर दोन पावलं महाराष्ट्र शासन कृषी विभाग टाकण्यासाठी सदैव तयार आहात. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने सर्व शेतकरी बंधूंना या गुढीपाडव्याच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद.